जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, आधीच्या भागात आपण बघितले जिजाऊ आणि शिवबा उन्हाळ्यामुळे पुण्याहून खेडबाऱ्यात मुक्कामासाठी गेले. तेथे दादोजींनी फुलवलेल्या आंब्याच्या बागा फळधरणीला आलेल्या होत्या. दादोजी एकदा असेच फेरफटक्यासाठी गेलेले असताना एक पिकलेला आंबा त्यांनी तोडला, पण चूक लगेच लक्षात येऊन त्यांनी तो फेकून दिला आणि घरी येऊन त्यांनी खूप त्रागा केला. त्यांना असे वाटले की त्यांनी चोरी केली. त्यांनी शिक्षा म्हणून दुसऱ्या दिवशी सदस सदऱ्याचे एक बाही कापून टाकली अन तसेच ते कामासाठी हजर झाले. आता बघूयात पुढे. खेडबाऱ्याचा मुक्काम लवकरच पुण्याला हलला. शिवाजी राजांनी पुण्याला जायची घाईच घेतली. जिजाऊंना अलीकडे शिवाजीचे वर्तनच कळत नव्हते. रांझाच्या पाटलाचे प्रकरण झाल्यापासून राजे गंभीर बनले होते. घरी एकटे बसत नाही तर बहुधा फिरतीवर असत. पुण्याला येताच राजे परत रोहिडेश्वरला गेले. त्यावेळी पंत कामासाठी जुन्नरला गेले होते. जुन्नरहून दादोजी परत आले. त्यांनी चौकशी केली. राजे रोहिडेश्वरी गेल्याचे कळले. पंत चिंताग्रस्त झाले. जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, राजे मध्येच रोहिडेश्वरी बरे गेले. आठ दिवसांपूर्वीच खेडबाऱ्याहूनही गेले होते ना? हो, त्यांना ते ठिकाण फार आवडतं. देवधर्माचा भारी छंद आहे त्यांना. ते काही वाईट नाही, पण मला दुसराच वास येतो. कसला? अलीकडे राजांच्या भोवती गोळा होणारी माणसं पाहिलीत? नेताजी, येसाजी, तानाजी, बाजी, बाळाजी, चिमणाजी, किती नावं घ्यावीत? प्रत्येक खेपेला कोणीतरी नवं दिसतं. तो दादोजी नर नरसप्रभू तर अलीकडे सावलीसारखा चिकटलाय. काय म्हणायचं आहे तुम्हाला? मला काही कळत नाही मासाहेब. राजांच्या वयाची माणसं असती तर मी समजू शकलो असतो, पण राजांच्या बरोबर लहान थोर सारे दिसतात. ब्राह्मण, मराठे, महार, रामोशी, प्रभू, अठरा पगड जातीचे लोक आहेत. त्यात देशमुख आहेत, देशपांडे आहेत, मावळे आहेत. राजांच्या मनीचे बेत कळत नाहीत. विनाकारण कल्पनेचे डोंगर रचता दादोजी. याचा अर्थ एवढाच की राजांचा ओढा सर्वांनाच आहे आणि ते का वाईट?
दादोजी काही उत्तर देऊ शकले नाहीत. ते तसेच माघारी गेले. दादोजींना जी शंका आली तीत काही खोटे नव्हते. शिवापूरचा सारा वाडा पहाटेच मावळ्यांनी फुलून गेला होता. वाड्याची पागा तट्ट्यांनी सजली होती. राजे बाहेर आले तेव्हा त्यांच्याबरोबर दादाजी, नर नरसप्रभू गुप्ते, येसाजी, तानाजी, बाळाजी, चिमणाजी ही मंडळी होती. भीमा लोहार मुजरा करून उभा राहिला. पन्नास तलवारी आणि शंभर एक भाले तयार आहेत. शाब्बास. आणि इतरांचे? ते बी तेवढेच असतील. चला निघूया. सारे रोहिडेश्वराकडे निघाले. भर दोन प्रहरी रोहिडेश्वरावर सारे पोहोचले. शिवाजीराजांच्या चेहऱ्यावर एक निराळेच तेज दिसत होते. झऱ्यावर हात पाय धुवून ते रोहिडेश्वराच्या मंदिरात आले. दादाजी नरसप्रभूंनी व पुजाऱ्यांनी पूजा केली. बेल आच्छादिलेल्या त्या शिवलिंगापुढे राजांनी साष्टांग दंडवत घातला. राजे म्हणाले, दादाजी पुन्हा विचार करा. विचार केव्हाच ठरला. दादाजी म्हणाले, जगायचं असलं तर वाघाचं जीवन जगू, शेळी म्हणून जगावंसं आता वाटत नाही. मग व्हा पुढं. राजांनी दादाजीचा हात हाती घेतला. पिंडीवर हात ठेवीत राजे म्हणाले, शंभो हर हर महादेव, आज तुझ्या प्रेरणेनं आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेणार आहोत. संकल्प तडीला न्यायला तू सिद्ध आहेस. जोवर स्वराज्याची उभारणी होत नाही तोवर मैत्रीसाठी धरलेला हात आम्ही सोडणार नाही, दिल्या वचनाला अंतर देणार नाही. एवढे बोलून राजांनी पिंडीवरचा बेल उचलला आणि मस्तकी लावला. दादाजींनीही अनु अनुकरण केले. नारळ फुटले. प्रसादाचे ताट घेऊन पुजारी बाहेर आला. मंदिराच्या समोर जमलेले शे सव्वाशे साथीदार हर्षभरीत नजरेने राजांच्याकडे पाहत होते. राजे पायरीवर बसले. प्रसाद वाटला जात होता. येसाजी, बाजी, तानाजी हे सारे राजे आता काय सांगतात इकडे लक्ष देऊन होते. राजे म्हणाले, येसाजी, आज आम्ही शपथ घेऊन मोकळे झालो. हे शेंद्रीलगतच दैवत स्वयंभू आहे. यानं आम्हाला आजवर यश दिलं, तुमची जोड दिली. आता पुढचे मनोरथ हिंदवी स्वराज्याचे, तेही तो पुरे करील. त्यासाठी आपली जबाबदारी फार मोठी. नेताजी हे राजांचे आप्त, वयानेही फार मोठे. ते म्हणाले, भीती कसली? भीती नाही. पहिलं पाऊल कोणतं टाकायचं, कुठून टाकायचं याचा विचार करतो आहे.
त्यात इचार कसला? तानाजी म्हणाला, देवामोर शपथ झाली तेच पहिलं ठिकाण. म्हणजे? म्हणजे काय, रोहिडेश्वर घेऊन देवाची जागा कब्जात आणूया. कसं? फार सुरेख. पण गडाची हालत? बाजी म्हणाला, मी फिरून आलोय गड. लय तर दोनशे पातूर शिबंदी असल. गडाला मजबूती नाही. चारी बाजूंना खिंडार आहेत. काय दादाजी? ठरलं, रोहिडेश्वरावर प्रथम चाल करायची. ठीक आहे. राजे म्हणाले, उद्या रोहिडेश्वरावर स्वराज्याचा कौल घेऊ. हर हर महादेवची गर्जना उठली. राजांनी येसाजीला हाक मारली. येसाजी, बाजी, तानाजी, तुम्हा सर्वांची माणसं तयार आहेत ना? हो. रोहिडेश्वराच्या पायथ्याला रात्र असतानाच साऱ्यांनी गोळा व्हायचं. आम्ही तिथं पहाटे येऊ. आवाज गोंधळ होऊ द्यायचा नाही. सारं कसं चुपचाप पार पडलं पाहिजे. सारे रोहिडेश्वराच्या डोंगरावरून परतले. राजे समोर दिसणारा किल्ला पाहत उतरत होते. मध्यरात्र होईपर्यंत राजे वाड्यात जागे होते. लोहारांनी तयार करून आणलेल्या भाले तलवारींचा ढीग पडला होता. चार लोहारांनी रात्रंदिवस राबून पंधरा दिवसात एवढी तयारी केली होती. भीमा म्हणाला, राजे जरा आगूप कळायला पाहिजे होतं, बरच्या तयार झाल्या असत्या. राजे हसले, म्हणाले, भीमा एवढं केलं हे काय थोडं झालं? हातातले सोन्याचे कडे त्यांनी भीमाला दिले. ते म्हणाले, हे चौघात वाटून घ्या. तुमच्या हाताचं कडं मोडणार काय आम्ही? पूजेला राहील ते. राजे वाड्यात आले. मागोमाग भीमा आला. राजे वळले. त्यांनी विचारले, काय भीमा? भीमाने पाया भीमाने राजांचे पाय धरले. तो म्हणाला, एक मागणं हाय. कसलं? देतो म्हणा. अरे तुला नाही म्हणेल का? दिलं. उद्या जाणार हायसा तिथं मला संग न्या. काय म्हणतोस भीमा? अरे राजे, मला तलवार चालवाया येते, भाला येतुया, उगीच धंदा करीत नाही म्या. तुमची तलवार दिलीसा ते काय लांडगं मारत बसू? राजांना गहिवरून आले. त्यांनी भीमाला उठविले. पाठ थोपडीत ते म्हणाले, भीमा तुझ्यासारखीच माणसं हुडकतोय मी. जाऊ सकाळी. आनंदाने भीमा गेला. लोहार शाळेत भली रात्र होईपर्यंत भीमा एकटाच तलवारीला पाणी पाजीत होता.
भल्या पहाटे राजे स्नान आटोपून बाहेर आले. चौकात भालदार हत्यारी उभे होते. राजांनी पूर्वेकडे तोंड करून उभ्या असलेल्या अश्वावर मान टाकली. पाठीमागचे स्वार झाले. त्यात भीमाही होता. राजांनी मनात देवाचे स्मरण करून घोड्याला टाच मारली. आकाशात नक्षत्रे लुकलुकत होती. पूर्वेला अजून पांढरी कड उमटली नव्हती. रात्रीतून पहाट होत असताना राजे रोहिडेश्वराच्या पायथ्याशी पोहोचले. वाटेवर सारे राजांची वाट पाहत होते. राजांनी उतरताच विचारले, तानाजी किती गोळा झाले? हजारांवर पन्नास. ठीक आहे, ज्यांना हत्यार नसतील त्यांना हत्यार द्या. शस्त्रे वाटण्यात आली. पूर्वेला उजाडू लागले होते. साऱ्या रानात पक्ष्यांचा चिवचिवाट वाढला होता. राजांनी येसाजीला विचारले, येसाजी जी सारे किती तयार आहेत? पन्नास आहेत. पुरे होतील? रग्गड हत्यारी होते, तेवढे चारी बाजूंनी सोडलेत. इशारत झाली की गडावर मिळतील. आणि तू? मी तानाजी आपल्याबरोबर राहू. इशारत झाल आली की रानखिंडीनं वर जायचं. माणसं पेरून आलोय मी. गड शांत आहे. कालच सुभाना गडावर वस्तीला गेलाय आणि त्याची मामी हाय गडावर. साऱ्यांच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. राजे दादाजींना म्हणाले, दादाजी तुम्ही इथंच राहा. गड फत्ते झाला की वर या. ते नाही जमायचं. उमदे दादाजी म्हणाले, रोहिडेश्वरावर अशी शपथ झाली नव्हती? गडावर तुम्ही आणि गडाखाली मी. आज प्रभूला शोभलात खरे. तुमच्या खेरीज असलं प्रभुत्व कोण गाजवणार? राजांनी दादाजींचे कौतुक केले. पहाटेचा दरवाजा उघडल्याचा चौघडा वातावरणात घुमला. राजे स्वस्थ होते. एक भारेकरी उठला. राजांना मुजरा करून भारा डोक्यावर घेऊन तो चालू लागला. थोड्या वेळाने आणखी दोन भारेकरी निघाले. अधीर भीमाने विचारले, राजे मी जाऊ? जा हुशारीनं. इशारत झाल्याशिवाय काही करायचं नाही. तेची काळजी सोडा. थोडे भारे आणखी गेले आणि भीमाने भारा उचलला. राजांनी विचारले, तलवार घेतलीस ना? भीमाने हसून भाऱ्याकडे बोट दाखविले.
सूर्य क्षितिजावर येईपर्यंत रानात फक्त राजे, दादाजी, येसाजी आणि पन्नास मावळे राहिले. रानावर उन्हे फाकत होती. नव्या पालवीचे नानाविध रंग रांगावर रानावर दिसत होते. येसाजीने राजांना खूण केली. राजांनी तलवार उपसून मस्तकी लावली आणि ते गडाच्या रोखाने चालू लागले. एक एक पाऊल सावधगिरीने टाकले जात. गडाच्या दरवाजावर चौकी पहारेकरी दरवाजाच्या देवडीवर चिलीम फुकीत बसले होते. भारे आत जात होते. पावसाळा आता लवकरच येणार होता. गडावर झडी बांधायचे काम सुरू झाले होते. भारे घेऊन जाणारे सरळ गडात जात होते. पण जसे जास्त भारे जाऊ लागले तसे एकाचे लक्ष त्याच्याकडे गेले. आयला आजवर झोपले होते काय भडवे, किती भार चढत्यात गडावर. तोवर आणखीन एक भारा आला. पहारेकऱ्याने अडवले. कुठला भार? इथलचंच जी, भारेवाला म्हणाला. गाव मावळ जी. भारेवाला आत गेला. पाठोपाठ तिघे मुंडासे बांधलेले, ठेवणीतले कपडे केलेले, कमरेला तलवार, हाती भाला घेतलेले गडात घुसले. पहारेकऱ्यांच्याकडे न पाहता पुढे जाऊ लागले. पहारेकऱ्याने हाक मारली, आव पाहुणं, काय म्हणतासा? एकाने वळून विचारले. काय म्हणणार, अगदी घरागत आतच सुटलासानी. कोण कुठं सांगशीला का नाही? कुठं निघालासा? कुठलसा? लगीन करावया निघालोय आम्ही. अहो पण कुणाचं? गडाचं. आ? अहो गडाचा पोरगा म्हणजे गडाचंच की. पहारेकरी हसले. एक म्हणाला, आम्हास बोलवा लग्नाला. तुमच्या बिगर लगीन पार पडल व्हय? म्हणत तिघे मिशीवर ताव देत गडावर निघाले. एका पहारेकऱ्याच्या डोक्यात कीड पडली होती. त्याला कुठेतरी खटकत होते. ते भारेकरी लग्न ठरवायला गेले हत्यार बंद इसम. त्याला काही सुचेना. त्याच वेळी त्याच वेळी आणखीन एक भारा आत घुसला. पहारेकऱ्याने कट्ट्यावरून उडी घेतली. तो ओरडला, ए थांब. भारेवाला थांबला. कुठं भारं घेऊन निघालासा? आत जी. ते दिसतंय मला. कुणाच्या घरात? वाड्यात जी. किल्लेदारांच्या? व्हय जी. काल हवालदाराचं वर्दी दिली होती तेच भार. व्हय जी. भारेकरी म्हणाला. टाका भारा खाली. भारा खाली टाकला गेला. पहारेकरी ओरडला, सोड साब, सोड भारा.
देवडीवरचे सारे हसत होते. एकजण म्हणाला, राम्या कशाला गोत करतोस त्याचं, जाऊ दे. तिकडे लक्ष न देता रामजी म्हणाला, उघड भारा. भारेकऱ्याने पाहिले, सूर्य वर चढला होता. तो बेताने वाकला आणि एकदम तोंडात बोट घालून त्याने शीळ घातली. आयला डोंबारी काय, पहारेकरी म्हणाला. तोच भाऱ्यातून तलवार उपसली गेली. उभ्या जागी पहारेकऱ्यांचे डोळे ताठरले. लक्षात क्षणात तो देवडीकडे धावू लागला. त्याने दोन पावले टाकली असतील नसतील तो त्याच्या पिंढरीवर घाव बसला. किंचाळत पहारेकरी कोसळला. देवडीवाल्याच्या हातून चिलीम केव्हाच सुटली होती. पायावर पडलेला इंगळ झटकत एक उभा राहिला. बाकीच्या दोघांनी त्याचे अनुकरण केले आणि जेथे तलवारी भाले ठेवले होते तिथे ते धावले. शीळ घुमताच मागचा भारेकरी सावध झाला. भीमाने सारा खाली टाकला. भीमाने भारा खाली टाकला आणि तलवार काढून तो धावू लागला. एक पहारेकरी नगारखान्याजवळ जाऊन पोहोचला होता. खाली चकमक चालू झाली होती आणि नगाऱ्याचा आवाज गडावर घुमू लागला. गडाच्या चारही बाजूंनी हर हर महादेवच्या गर्जना उठत होत्या. हातघाईचे तुरळक सामने होत होते. पाहता पाहता चारही बुरुजांच्या चौक्या काबीज झाल्या. गडाच्या किल्लेदाराची झोप अजून उतरली नव्हती. तो धडपडत बाहेर आला. एकच गोंधळ गडावर माजला होता. शिवाजी आला, आरोळी उठत होती. किल्लेदार तलवार घ्यायला वळला, पण त्याचवेळी चारही बाजूंनी शिवाजीचे लोक पुढे आले. किल्लेदार गिरफ्तार झाला. शिवाजीराजे एका बुरुजावरून हे सारे पाहत होते. गडावर शांतता पसरली. राजे संथ पावले टाकीत पायऱ्या उतरले. राजांचे साऱ्यांचे मुजरे झडले. अभिमानाने कौतुकाने साऱ्यांचे चेहरे फुलले होते. भीमाच्या पाठीला जखम झाली होती. राजे म्हणाले, भीमा, अंगावर जखम घेतल्याखेरीज बरं वाटत नाही. राजं, करणार काय, नामर्दाची जात ही. पाठीवर घाव घातला. पळत सुटला असशील, तानाजी चिडविण्यासाठी म्हणाला. तर येशीत जाऊ बघ, तर येशीत जाऊ बघ, दोन मुडदं पडल्यात. किल्लेदाराला समोर आणले गेले. किल्लेदार थरथरत होता. उसन्या अवसानाने तो म्हणाला.
हे बरं नवं, सांगून ठेवतो. लय दीस गमजा चालायच्या नाहीत ह्या. येसाजी गडावर तोफ आहे. जी आहे याला तोफेच्या तोंडी द्या, राजे म्हणाले. किल्लेदार एकदम राजांच्या पायावर पडला. राजे, यात काय माझा गुन्हा नाय. गड तुमचा हाय, सांगशीला ती चाकरी करीन. राजे हसले. दादाजींच्याकडे वळून पाहिले आणि म्हणाले, दादाजी, पाहिलत ही आदिलशाहीची इमानी माणसं. किल्लेदारांना नजरकैदेत ठेवा. येसाजी, पुढच्या व्यवस्था होईपर्यंत तुम्ही गडावर राहा. बाळाजी, चिमणाजी गडाची मालमत्ता, धान्य, शिबंदी यांचा हिशेब करा. आम्ही पुण्याला जाऊन ताबडतोब माघारी येतो. गडाच्या बाया बापड्या येऊन राजांच्या पाया पडत होत्या. राजांनी साऱ्यांना धीर आश्वासन दिले. गडाची शिबंदी राजांची बनली. जखमींना तातडीने डोलीने शिवापूरच्या वाड्यात हलविण्यात आले. गडाच्या प्रथम दरवाजाशी येताच राजांचे लक्ष नगारखान्यावर पड फडकणाऱ्या हिरव्या ध्वजाकडे गेले. राजांनी विचारले, दादाजी, आपला झेंडा आणलाय ना? जी म्हणत दादाजींनी झेंडा पुढे केला. दादाजी, देवाच्या इच्छेनं स्वराज्याचं पहिलं पाऊल पडलं. त्याच देवाचा ध्वज आम्ही यावर वापरू. देवाचं राज्य उभं करू. नगारखान्यावर राजे गेले. आदिलशाही ध्वज उतरला गेला आणि निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर भगवा ध्वज फडकू लागला.